नमस्कार. बघा किलोनं मटणं खाल्ली ती निवांत झोपली ती बघा.
लसणाचा बाप्पा खुरपून आलो.
हा कधी
लसणाचा बाप्पा खुरपून आलो. कधी आले तुम्हाला माहित आहे? झोपीत होता तुम्ही.
आता झोपेत कशाला, मी गेलतो खाली कार्यक्रमाला.
किती गेला? पाच मिनिटात तर गेला, पाच मिनिटात तर आला.
पाच मिनिटांना जाण्यालाच महत्व आहे.
मग
जावाय खुरपा जावा ती लसूण तेवढा.
खुरपाय की आता ऊन पडलं, ऊन पडलं आता,
हा मग ऊन पडलं मग काय झालं?
ऊन लागतं आता.
जाव ताई, रात्री मटण खाल्ले जाबर पटणारी.
हा, तुम्ही काय ह्यासाठी मटण खाय घातलं काय मला?
वाढदिवस तुझा किती जंगी साजरा केलाय.
हा, जंगी केला म्हणून जावाला घेऊन गेली, खुरपून आली, आता झालं काम संपलं.
अगं ते लसणाचं यान लावायचं आहे.
नाही बाया, बाया लावा दोन चार जण.
काय अवघड आहे. तुम्ही का नर्वसलाय हो?
ए, तसं काही नाही, मी कुठे नर्वस नाही.
लसूण खुरपा येत आहे का?
येतंय की.
चला की मग,
तुम्हाला वाटलं का मला येत नाही म्हणून?
चला बरं जावा.
आ, चला चला.
हा चला, ए उठा ग.
आ, चला चला.
नाही नाही, तुम्ही दोघंच खुरपा घेऊन खुरपा, आम्ही कॅमेरा धुतो ना इकडं.
आप आपल्याला येत नाही खुरपायला, कोळपा येत.
हा, नाही नाही, खुरपा
चला
कशाला
खुरपा बी
ए उठ.
विलंब बी करता, चला.
नाही उठत नाही,
तुम्हाला खुरपाय नाही म्हणून सांगायला का?
खुरपायच नाही आम्हाला, खुरपायच नाही.
हा
वर ठेवू येऊन.
करमलं का?
हा, करमायला मस्त वाटायला लागले.
बरं वाटलं का?
हो मस्त.
पहिल्या नातात काय बदल आहे
अहो लय चेंजेस झालाय असं, म्हणजे इथं कोण बी आलं की त्याचं मन रमणार इतकं चेंज केलाय तुम्ही. तिकडं बघितलं त्या माळाला तर असं उदास वाटते, पण इथून इतक्या जागेमध्ये एकदम नाही का असं मन भरून आल्यासारखं वाटतं, म्हणजे करमत आहे इथं.
बघता आय, किती चांगलं केलंय म्या.
होय होय, आमच्याकडे पैसे घ्यायचा तेव्हा.
अहो ह्या वातावरणापेक्षा माणसं चांगली आहेत म्हणून करमत या. म्हणा की माणसं चांगली आहे ती,
हा, मग मी कधी म्हणलं वाईट आहे तर?
तू शिकवशील का?
माणसं चांगलेच आहेत ना, मग चांगली माणसं आहेत म्हणून तर इथपर्यंत आलो ना आम्ही.
भाऊजी एवढे कपडे
वाईट असते तर कशाला आलो?
त्यातली त्यात मी चांगली आहे म्हणा.
नवीन घालून कुठं चालला हो?
अगं वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम होता तिकडे गेलतो.
ही जी आहे पूनम ताई,
अहो,
हं.
महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली रील स्टार.
वर्षी तर राहू द्या, पूनम ताई म्हणा फक्त. हा
ए थांबा बोलू द्या. तर हिचा ना स्वभाव, मी हिच्या म्हणजे हिची थोडी तारीफ करणार आहे, थोडी शुद्ध मराठीमध्ये.
ए, नको तारीफ का तारीफ करताय? तारीफ करायचं की तर आहे का बिचारी? हे नाही नाही,
कस काय नाही, अरे करायच्या आधी कसं बोलायला लागला, अवघड आहे बाबा.
तिला माझी तारीफ केलेली जळती माझ्यावर, जळ कुठे जावाय माझी.
होय जर ती कशी
तिची तारीफ करायची बघा कशी चांगली म्हणते.
माझी बी नको, मी चांगलीच नाही त्यामुळे माझी तारीफच करू नका.
कुठल्याही गोष्टीचा गर्व नाही आणि अतिशय प्रेमळ आणि मन मिळाऊ, म अतिशय प्रेमळ, मन मिळाऊ, दिलदार व्यक्तिमत्व असा तुमचा स्वभाव आहे, म्हणूनच आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
शांत शांत म्हणा, दिलदार राहू द्या, शांत आहे म्हणा मला ती.
ए जा, मला मी शुद्ध मराठीमध्ये बोलले.
मराठी.
काय करावं हिला आता काही कळना बाबा, काय बोलू बी देणार मला तर.
मला फक्त
आणि हे तर सकाळी म्हणली आई तर खायला आली, काम सध्या करीत नाही, आलं की ह्या कॉटून त्या कॉटवर, घरात ह्या घरातून त्या घरात, कधी काय आल्यावर इकडं गॅसकड किचन मध्ये जात नाही असं म्हणली. हिलाच आई तर खाऊ घालावं लागतंय. काय आता करा, माझ्या घरी आले मी आई तर खाऊ घालीन, तुमच्या घरी आले मला खाऊ घालतान का नाही? आई तर खाऊ दे की एकदा सुखानं.
नाही नाही उपाशी बसलाय का?
नाही पण
जेवलाय
नाही
म्हणली ना.
लेकरांनो?
तर ताई तुला शोधतंय का? सरगर घराण्याची पाक घालवलीस का?
होय, गा बस. हा. नाही, खोटं बोला खरं बोला.
ए खोट खरंच बोलले की.
सरगर घराण्याची ना काय ठेवली नाही असं म्हणते का पाहुण्याला कुठं?
हा. कशाला म्हणली मी?
हा?
धरा तिला, धरा दोघी वडा तिला.
हा, मग
गाला डाबऱ्यात एकदाच पुरण.
नग नग रडायला लागली रे, बाय बाय बाय, डोळ्यात डोळ्याला पाणी आलं, या डोळ्याला पाणी आलं.
ए रडवील मी एका एकाला मी रडते काय?
हे पुन्हा
आनंदच असतो
काय रुमाल देऊ ग?
हाय का खिशात तुमच्या रुमाल?
गाडी नाही.
हा गाडीत आहे.
तर तो धुवून टाकलाय तो का नाही?
बोकडाचं मटण केलं बाबा, लय तिखट भाजी झालती.
तुम्हाला तोंड आलंय ती सांगा की.
आव कालवणच करायला येत नाही.
मग तर फुरकं देऊ खाल्लंच.
नाही बाबा उग माझ्या
रात्री अकरा वाजता खाल्लं पर खाल्लं हं, पर खाल्लंच.
खाल्लं चौदिवस आठ साडे अकराला माझ्या हातचं टिफिन माझ्या माझ्या
हो हो तुमच्या
चौदीवर हाणलंय.
कोणी
तिघीने बी चौदीवर हाणलंय या
मी नाही व, मी एवढंच खाल्लं.
होय होय, हा हा जात
मला जातो का आलं?
आय
नाही म्हणून तर अशी आहे.
तिघीने बी चौदीवर हाणलंय, पण एकीनं सुद्धा निलेश भावाला चांगलं केलंय असं एकी सुद्धा म्हणली नाही.
आता बोकडाची मला लागत.
ए,
हा निलेश भाऊ चांगलं केलं कालवण खाल्ला का?
आमच्या बी भावानं चांगलं केलं.
हा?
नाही नाही छान झालती भाजी, पण ती मला तोंडातलं आलंय म्हणून तिखट लागली.
छान झालं ती नाही, छान केलती म्हणायचं.
हा छान, आव तीच की तुम्ही केली छान झाली म्हणले तारीफ तुमचीच झाली ना, दुसऱ्याची गावातलीची झाली
आपल्याला मसाला कुटून दिला, लसूण टाकला, खोबरं टाकलं.
नुसतं असं केलंय त्यात समजा आई बाप आम्ही दिले ते करून.
का?
अग ह्या हाताला चव आहे, ह्या हाताला यश आहे, ह्या हाताला माझ्या यश आहे.
हं. द्या हातात आम्हाला बघ किती चव आहे तुमच्या हातात.
ह्या हातानं एकदा मी असं कांद नुसतं असं बाका काहीच काटलं होतं तरी सुद्धा पाताळ झारकात. आय माझी म्हणली होती काय पोरानं जाणत्या माणसागत काटलं या.
मग काय नेमतो होता लगेच झालं म्हणल्यावर जात चालता की.
अग
आता भाऊजी तुम्ही म्हातारा झाला हो.
हा
म्हातारा झाला तुम्ही.
म्हातारे माणसं अनुभव असतो ग.
मित्रांनो, तुम्हाला यांचं एक सिक्रेट सांगते. सिक्रेट आहे ते म्हातार झाले तर तरुण दिसण्याचा फक्त प्रयत्न करते ते.
<laughs>
केस पिकले ते दाढी पिकली, एक दिवसाला दाढी करते तर दोन दिवसाला कलप करते तर
तर केस के केस तुम्हाला सांगतो सातवीपासूनच माझी पिकलेली आहे ती.
मग तेव्हापासून ती म्हातार झालं तर
हा असं कधी भल्या भल्यांना यायला लावील अजून मी, कळलं का? माझा नाद करू नको तू, कळलं का?
काय बी कसं म्हणायला हो? कुठं झालेत केस पांढरे?
कलप केलंय ते.
परवा तर गेला या.
मला तर कुठं दिसले नाही का?
भाऊजाचा बर्थडे आहे म्हणून केला, तपला बर्थडे आहे म्हणून केला, दोनदा क्लिप केला.
कशाला दोनदा केलाय? एकदाच केला या. माझ्या बड्डेला कुठे गेलता?
बड्डेला नाही गेला, कोळ्याला जायचं म्हणून करून आलता.
कुठं?
कोळ्याला जायचं
हा, परमिशनला जाताना.
मग बड्डे बड्डे झाल्यानंतरही केलंय.
परमिशनला पैसे घ्यायचे म्हणजे ना बड्डे झाल्यास
मग
हे जे ध्यानात राहत नाही.
पण आधीची काळीच केस होती, केस निघला बी नव्हता.
जस जसं दिलंय तसं राहावं लागतं मित्रांनो.
मग तसंच राहा म्हणती, कलप कर नका.
आता आता माझ्या दिदीचं तुम्हाला सांगतो कॅस पिकायला लागली. आता का करा, टकोरीच आपली हलकी आहे हो, टकोरीच हलकी आहे आपली.
लेकराचा अजून होया नाही असं बारका.
टकोर हलका बरं मेंदूला त्याला काय बरं का. ही इथं बसली नाही का, ही अशी मी बोटावर सगळी खेळवतो, एकाला सुद्धा मी ऐकत नाही.
होय, तुमच्या बोटावर खेळाय मोकळा या, आम्हाला काम धंदाच नाही.
हा हा अगं
अगं थोडी तरी इज्जत ठेव ग नवरे, थोडी तरी इज्जत ठेव ग. माणसात चार चौघात तरी ग.
नवऱ्यानं आमचं काय ठेवली, नवऱ्यानं आमची काय ठेवली? वरपू वरपू खाल्लं, एक काळजाचा तुकडा खाल्ला ना अर्धी भर चपाती खाल्ली मी.
काय
हा, काय ही होती माझ्या शेजारी बसलेली इचरा.
अगं तुम्ही दोघी बिन आपल्याच घातले
चांगली असते वाईट असते, पण खरं बोलशील का नाही का?
होय होय, अर्धी चपाती एक रवा काय जादा.
काय खाल्लं मी आणि मटणाचा कसाचा हा
मग शेळका काच खाल्लास की डायरेक्ट काळजालाच हात घातलास की. हा
मी तुमच्या ताटात हे तसलं मला लय आवडतं, टाकलं त्या ताटात.
काल मसुबा अजून पितळी भरून हाणून आलती.
हे नाही व, समजा नवऱ्याला दिलं माझं पोट नव्हतं भरलं जातं.
नाही नाही नवऱ्यालाच देत आली आजपर्यंत, आणि तू अशी तर लाजत असती जर
मी लाजत असती माणसात, चार माणसात गेल्या मी खात नाही. घरी माझ्या दोन घास खाती, पण चार माणसात गेले एकच घास खाती.
बोक्यागत झाली असती कशी बोकस बोकस.
हा हो तर ह्यांचे दिष्ट होती म्हणून तुम्ही सदा ना कदा हलकवलेली आहे.
ही माझी बाय बघा आणटी कशी झोपली. आणतो ओठा, चला आपल्याला केक खायला जायला चला,
त्याला गाडवलं, केक संपला सकाळीच परत दिला.
संपला केक.
खायसाठी स्पेशल आणू आपण.
आणा बरं आता.
आता अंटाचा बड्डे आलाय बारा तारखेला.
तर अनुजाचा बड्डे आहे बारा तारखेला. आता आम्ही करणार नाही बघा अनुजाचा बड्डे.
करणार नाही का?
अनुजाचा बड्डे
तुमचं करा की नाही, त्यांचं माझ्या लेकराचं ठेवा
अनुजाचा बड्डे डायरेक्ट कुठं करणार आहे माहिती आहे का? मी मी एकटाच असणार आहे त्या बड्डेला, बाकी कोणी नसणार आहे.
हाटीला.
कारण अनुला माया फक्त मीच लावतो. तर ह्याचा प्रूफ सांगतो, अनुला विचारतो.
आणू कोणाचे?
थांब आण आणते इकडे.
आणू कोणाचे? थांबा थांबा, तुम्ही का बसा. आणू कोणाचे? जा बाबा, कोणाचे?
कसं झालंय?
मम्मीचे नाही
ह्याला म्हणते ती लेकरांना जीव लावा लागतं,
हो, करून खायच घालते ते लेकर घाबरते ती.
घासातला घास द्यायला लागतो. लेकरांनी एक गोळी मागितली तर चार गोळ्या द्यायला लागते त्या, तेव्हा लेकराचं प्रेम बापावर जात. कळलं का? आता माझी बाजू गेली म्हणून मांडीव घेतली ओढून आणि माया लावते, क्षणिक माया लावून तुम्ही तसं माणसासनी क्षणिक माया लावून चालत नाही.
नाही बिन माया लावतात लेकर आहे वा, जन्म दिलाय का नाही म्या?
आता कसं राग आता आता कसा राग आला बघा की लेकरू लेकरांनी काय चांगला दिला.
मग मी कधी माया करते नाही.
चला बाय बाय.
तीच नाही, कुठली बी लेकरं ह्यांचं पप्पाचं नाव घेते ती, कुठली बी असू द्या, मोना बापू सकट ह्यांचंच नाव घेते ती.
अगं पप्पावर जीव आहे आणि पप्पाचा पण त्यांच्यावर जीव असतोय ग.
हो, हिंडाय फिरायला येतो म्हणून पप्पाच्या इथे.
आणि खायला कोण देत ग?
नाही, आम्ही करत बी नाही आणि देत बी नाही.
कसं आहे ही चिटिंग
गुलाबजामुन म्या केली, जाऊनच खाल्ली असेल, मॅच खाल्ली असेल, लेकरं दिली नसेल.
चिट चिटिंग झाली, cheating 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 cheating.
तुम्ही.